नमस्कार मित्रांनो, Kamli मालिकेत पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत की कामिनीने गौरीला मारण्यासाठी तिचे गुंड पाठवलेले आहेत आणि हे गुंडे दवाखान्यामध्ये शिरताच डॉक्टरच्या वेशमध्ये कामिनीचे गुंडे सरोजाच्या मागे लागलेले आहेत. एक पाऊल जर चुकलं तर सगळंच सरोजाचं संपणार आहे. आणि आज सरोजा पळत नव्हती तर आज ती स्वतःचे अस्तित्व वाचवत होती. आणि कशा प्रकारे ती स्वतःचे अस्तित्व वाचवणार आहे आणि पळत पळत ती कुठे पोहोचणार आहे ते आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीमध्ये आपण बघतो की दवाखान्यात रात्रीची शांतता होती. फक्त मशीनचा बीप बीप असा आवाज येत होता आणि नर्सची पावलं चालत होती आणि सरोजाच्या छातीमध्ये धडधडणारा एक भीतीचा आवाज होता. सरोजा खिडकीतून बाहेर पाहते तर तिच्या चेहऱ्यावरती घामाच्या धारा आणि डोळ्यामध्ये अस्वस्थता होती, कारण तिने पाहिलेले आहेत कामिनीचे गुंड आणि ते गुंड सरोजाचा पाठलाग करणार आहेत. सरोजा मनामध्ये विचार करते की कामिनीला कळलेलं आहे की ती नक्की तिला कोणीच सोडणार नाही आणि कामिनीला कळलं तर ती नक्की मला सोडणार नाही. आता इथे थांबणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं असं ती मनामध्ये विचार करत असते. तेवढ्यातच कॉरिडॉरमध्ये दोन माणसं हळूच शिरतात आणि ते जॅकेटवरती डॉक्टरचे जॅकेट घालून चेहऱ्यावरती निर्दय भाव त्यांना दिसतो. एक गुंड कुजबुजतो आणि म्हणतो का ती इथेच आहे, आज तिला चुकवायला नको, तिला चुकवायला जागाच नाही असं म्हणतो. तेवढ्यात तो दुसरा माणूस म्हणतो तो आणि हसतो आणि म्हणतो की कामिनीने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जिवंत असो किंवा नसो पण तिला दिसायलाच हवी आणि तिला पकडायलाच हवं. सरोजा दारामागे त्यांचा आवाज ऐकत असते आणि तिचा श्वास तिथेच थांबतो. ती सरोजा मनामध्ये विचार करते, देवा आज माझी परीक्षा आहे. आणि ती पटकन साडीचा पदर डोक्यावर घेते आणि नर्सचा कोट जवळ असतो तो पण घालून घेते आणि हळूच दार उघडते. तिची नजर त्या गुंड्यांवरती जाते. ती मान खाली घालून चालू लागते पण जणू कुठली तरी नर्स आहे अशी ती दाखवते. एक गुंड सरोजाला तिथेच थांबवतो आणि म्हणतो, ए थांब, कुठे चाललेली आहेस? तेव्हा सरोजा दबकेल्या आवाजमध्ये बोलते, ऑपरेशन थिएटरमध्ये औषध द्यायला चाललेली आहे. तेव्हा क्षणभर शांतता असते. गुंड पण एकमेकांकडे पाहतात आणि दुसरं गुंड म्हणतो, जा पण पटकन परत ये. तेव्हा सरोजा चालत नाही पण ती धावतच सुटते आणि तो तेवढ्यातच म्हणतो की थांब, तीच आहे, तीच आहे. गुंड ओरडायला लागतो आणि दोघंही तिच्या मागे पळतात.
सरोजा पळतच सुटते आणि कॉरिडॉर, जिने, बाहेरचा गेट हे सगळं, तिच्या पायामध्ये चप्पलही नाही आणि डोक्यावर घाम, चेहऱ्यावरती धूळ, पण डोळ्यात जगण्याची जिद्द तिच्यावरती ठाम आपल्याला दिसते. एक गुंड तिच्या मागे धावतो आणि आज तुझं पळणं संपणार आहे असं तो मनामध्ये विचार करत पळतच असतो. सरोजा ओरडते, मी मरायला नाही जगायला पळते असं ती मनामध्ये ठाम विश्वास दाखवते. ती दवाखान्याच्या गेटमधून बाहेर पडते आणि रस्त्यावर येते. लोक, गाड्या, गर्दी, ती कोणालाच ओळखत नाही, पण मृत्यूला चुकवणार आहे असं तिचं म्हणणं आहे. सरोजा मनामध्ये विचार करत असते की नयनताराचं घर, फक्त तिथेच मी सुरक्षित आहे आणि ती रिक्षा तिथेच थांबवते. सरोजा घाबरलेल्या आवाजात म्हणते, दादा थोडंसं लवकर करा ना. तेव्हा नयनतारा देशमुख यांचं घर आणि त्याचा पत्ता देते आणि पटकन, खूप पटकन असं ते रिक्षावाला दादाला म्हणत असते. आणि रिक्षावाला पण, काय झालं ताई? तेव्हा सरोजा म्हणते की माझ्या जीवाला धोका आहे आणि म्हणून थोडं लवकर करा ना. रिक्षा वेगातच तिथून निघते आणि मागे गुंड मोटरसायकलवरती असतात. एक गुंड फोनवरती बोलत असतो, ताई ती पळालेली आहे पण आम्ही तिचा पाठलाग करत आहे असं म्हणत तो फोन तिथेच ठेवतो. कामिनीचा संतप्त आवाज तिकडून येत असतो. ती म्हणते, आज जर ती हातातून गेली तर तुमचं अस्तित्व पण संपलेलंच समजा असं म्हणत ती फोन ठेवते. रिक्षा नयनताराच्या घराजवळ थांबते आणि सरोजा धावतच गेटकडे पळते आणि ती दारावरती जोरजोरात ठोठावत असते आणि ताई ताई दार उघडा असं म्हणत असते आणि मी सरोजा आहे, मला वाचवा, मला वाचवा. तेवढा हे शांत आवाज मध्ये असतो आणि मागे गुंडांची पावलं जवळ येत असतात. सरोजा घामाघूम झालेली, श्वास थांबलेला आणि एकच आवाज येतो की देवा मला एकच संधी दे आणि आजची ही शेवटची संधी असेल. तिथेच दार उघडतं आणि नयनतारा समोर उभी असते आणि डोळे मोठे झालेले आहेत. नयनतारा म्हणते, सरोजा ह्या अवस्थेत कसं काय आलीस तू? तेव्हा सरोजा तिच्या गळ्यामध्ये पडते आणि घाबरलेल्या आवाजात म्हणते, मला वाचवा ताई, कामिनीचे माणसं पाठवलेली आहेत आणि ते माझा पाठलाग करत आहेत. तेवढ्यातच मागे एक गुंड उभा असतो आणि तो गुंड कडक आवाजात म्हणत असतो, ताई ही आमच्यासोबतच येईल. नयनतारा सरळ उभी राहते आणि डोळ्यामध्ये तिच्या आग असते. ती म्हणते, नयनतारा म्हणते की हे माझं घर आहे, इथून कुणालाही ओढून नेता येत नाही. सरोजा तिच्या मागे लपते आणि पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावरती आशेची झलक असते. गुंड एक पाऊल पुढे टाकतो आणि नयनतारा तिथेच ओरडते, एक पाऊल पुढे टाकलं तर कायद्याच्या सामोरे जावं लागणार.
असं जोरात आवाजामध्ये म्हणत असते. क्षणभर सगळं तिथेच थांबून जातं. सरोजा मनामध्ये म्हणते, आज मी वाचले, पण युद्ध अजून संपलेलं नाही. कामिनीची सत्ता मोठी आहे, पण सरोजाची हिंमत पण त्याहून मोठी आहे. आज ती पळालेली आहे, उद्या ती लढायला पण तयार होणार आहे. हे सगळं आपल्याला पुढील भागांमध्ये बघायला मिळणार आहे. पण त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.